महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मकर संक्रांत जसजशी जवळ येत आहे तसतशी पतंग मांजा विक्री दुकानांवर गर्दी वाढू लागली आहे. कायद्यानं बंदी असलेला जीवघेणा नायलॉन मांजा चोरट्या मार्गाने विक्री केला जातोय. त्यामुळेच महापालिका तसेच पोलीस प्रशासनाकडून सातत्यानं अवैधरित्या नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांविरोधात जिल्हाभरात कारवाई सुरूच आहे. महापालिका आणि स्थानिक पोलिसांकडून मागील 15 दिवसात अनेक ठिकाणी कारवाई केल्या असून लाखो रुपयांचा नायलॉन मांजा जप्त केलाय. तरीही रस्त्यावर अनेक ठिकाणी नायलॉन मांजाचा वापर करत पतंग उडवल्याचं उघडकीस आलाय. पुण्यात 3 दिवसांपूर्वी नायलॉन मांजा गळ्यात अडकून गळा कापल्यानं एका तरुणाला 32 टाके पडले. तर कात्रजचे रहिवासी असलेले सतीश फुलारी हे 15 दिवसांपूर्वी मुलीला शाळेतून घेऊन दुपारी घरी परत चालले होते. दरम्यान कात्रज कोंढवा रस्त्यावर नायलॉन मांजानं गळ्याला विळखा घातल्यानं त्यांचा गळा चिरला. त्यांना तब्बल 15 टाके पडले. दैव बलवत्तर म्हणून त्यांचा जीव वाचलाय. नायलॉन मांजामुळे होणारे अपघात पाहता पुणे पोलीस ॲक्शन मोडमध्ये आली आहे. आता अल्पवयीन मुलं नायलॉन मांजा वापरून पतंग उडवताना आढळून आली त्यांच्या आईवडिलांवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली जाणार आहे. पुणे पोलिसांनी याबाबतचा निर्णय घेतलाय. त्यामुळे मकर संक्रांतीत आपलं मूल पतंग उडवत असेल तर तो त्यासाठी कोणता दोरा वापरतो यावर पालकांना लक्ष ठेवावं लागणार आहे. तसं न केल्यास थेट आई-वडिलांवर गुन्हे दाखल होणार आहेत. यामुळे आई-वडिलांना तुरुंगात जाण्याची वेळही येऊ शकते असं पुणे पोलिसांकडून सांगण्यात आलंय. अनेक ठिकाणी नायलॉन मांजाची छुप्या पद्धतीनं सर्रास विक्री होत असल्याचं समोर येत आहे. मांजामुळे गळा कापून अनेकांना आयुष्यभराची दुखापत होत आहे. हे सगळे अपघात पाहता आता पालकांवर जबाबदारी निश्चित करण्याचा निर्णय पुणे पोलिसांनी घेतलाय. गुन्हे शाखेच्या उपायुक्तांनी याबाबतची पोलिसांची भूमिका जाहीर केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.